आज भारतामध्ये जे काही देशामध्ये चालू आहे ते एकंदरीत लोकशाहीला लाजवणाऱ्या गोष्टी आहेत. कारण जे प्रचारमाध्यम, TV माध्यम, जे यूट्यूबच्या माध्यमातून जे खरं बोलण्याचं जे काम करतात, आता लोकशाही न्यूज म्हणून जे चॅनल आहे त्यांनी श्याम मानव साहेबांचं, श्याम मानव सर यांची मुलाखत की ज्यांनी देशामध्ये कशा प्रकारे आमदार, मंत्री यांच्यावर ईडीचा दबाव आणून विकले जातात आणि ते विकल्यानंतर सत्तेमध्ये येऊन परत त्यांना कोर्टाचे निर्णय लोकशाहीच्या मार्गाने न जाता ते आपल्या योग्य पद्धतीने करत आहेत, योग्य पद्धतीने त्यांना न्याय देत आहेत. हे सर्व श्याम मानव यांनी सांगितलेलं आहे आणि श्याम मानवची ती मुलाखत लोकशाही चॅनलने दाखवल्यामुळे ते लोकशाही चॅनल एक महिन्यासाठी बंद करण्यात आलेलं आहे. तर या देशामध्ये लोकशाही आहे का? या देशामध्ये लोकशाही उरलेली नाही, कारण लोकशाहीचे आधारस्तंभ हे सर्व paper, print media, electronic media असतात आणि जे इलेक्ट्रॉनिक मीडिया सत्य बोलत असतील, खऱ्या बातम्या आपल्याला समोर सांगत असतील आणि त्या बातम्या सत्ताधाऱ्यांना च्या बाजूच्या नसल्यामुळे ते चॅनल तुम्ही एक महिन्यासाठी बंद करत असाल तर या देशामध्ये लोकशाही उरलेली नाही असं आम्हाला वाटतं. आणि श्याम मानवसारखे अनेक लोक आहेत की जे सत्यवादी बोलत आहेत. तर खरं तर आज आता 22 तारखेला जे काही देशामध्ये घडणार आहे, घडलेलं आहे, खरं तर या 22 तारखेलाच हे का होतं? तर मागेही 6 डिसेंबरला बाबरी मस्जिद पाडली गेली आणि त्या बाबरी मस्जिदीच्या जाग्यावरती राम मंदिर बांधलं गेलं. तर बाबरी मस्जिद 6 डिसेंबरलाच पाडल्या गेली, तिला 5 तारीख किंवा 7 तारीख त्यांना मिळाली नाही. 6 डिसेंबर, 6 तारीख डिसेंबरची त्यांना मिळाली यासाठी की 6 डिसेंबरला महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिदिन आहे. म्हणजे बौद्ध बांधवांमध्ये आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्याचा हा मोठा प्रयत्न त्यांनी त्यावेळेस केला, परंतु तो 1992मध्ये तो सक्सेस झाला नाही. कालही 22 तारखेला, 22 जानेवारीला त्यांनी या मंदिराचे काय जे काय केलं ते उद्घाटन वगैरे, प्राणप्रतिष्ठा दगडामध्ये केली, त्या दगडाच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा केली. ठीक आहे, तुमचा प्रश्न आहे तर तुम्ही तो करा, त्याच्याविषयी आमचं काही म्हणणं नाही. पण 22 तारीख का घेतली? कारण 22 तारखेला, 22 जानेवारी, आज 22 जानेवारी 2024 आहे, पण 22 जानेवारी 1947ला संविधान या देशाच्या लोकसभेने संविधान स्वीकारलं होतं. आणि हे संविधान नेमकं काय आहे, या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये नेमकं काय आहे, ह्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्येच मानवतावाद दडलेला आहे. आणि मानवतावाद तर तुम्ही तुमच्या सण तुमचे जे काही आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने साजरे करा, परंतु नेमका 6 डिसेंबर, 22 जानेवारी आणि अशा तारखेलाच हे सर्व का केलं जातं? तर कुठेतरी हे सर्व फ्री प्लॅनिंगनेच सर्व केलं जात आहे. आणि या देशामधील दबावतंत्र आणून आज लोकशाहीच्या मार्गाने काम होत आहे का नाही, हेच आज महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये हे जी लोकशाही चालू आहे हे पूर्ण दबावतंत्र आहे. CBI EDचा वापर करून या देशामध्ये सर्व हे चाललेलं आहे. तर आपण पाहूया श्याम मानव सरांनी जे काही बोललेलं आहे ते आपण पाहूया.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्याम मानव यांनी एकनाथ शिंदेंच्या उठावासंदर्भात मोठा खळबळजनक दावा केला. 50 कोटी घ्या अन्यथा जेलमध्ये जा असं धमकावून सरकार फोडल्याचा आरोप श्याम मानव यांनी केलाय. श्याम मानवांनी त्यांच्या मित्राच्या हवाल्यानं हा दावा केला. या दाव्यानुसार गुवाहाटीला गेलेल्या त्यांच्या मित्र असलेल्या माजी मंत्र्यांसह सगळ्या आमदारांना धमकावण्यात आलं. 40 आमदारांना जेलमध्ये टाकण्याची धमकी देण्यात आली होती. कोर्टाचे निर्णय मॅनेज करण्याचं आश्वासन दिल्याचं सुद्धा मानव म्हणतात. मंत्रिमंडळातला श्याम मानव यांचा तो मित्र कोण अशी चर्चा या आता वक्तव्यानंतर रंगली.
न्यायालयातला न्याय मिळेल याची काही गॅरंटी नाही. माझा एक मित्र जो मंत्री होता, मंत्री मंडळामध्ये, तो गुवाहाटीवरनं परत आला. त्यावेळेस त्यांनी सांगितलेला किस्सा फार सुंदर आहे. तो म्हणाला, सर, या देशात आता काही लोकशाही उरलेली नाही, हे 50 घ्या नाही तर जेलमध्ये जा. तुम्हाला वाटतं 4-5 लोकांचे कागद तयार असं नाही, 40ही लोकांचे कागद तयार. जेलमध्ये जायचं की हे घ्यायचे, नाही तर मंत्रीपद घ्या. मंत्रीपद मिळणार नसेल तर 50 घ्या. त्यावेळेस त्या माणसाने मला सांगितलं होतं की सर, हायकोर्टाचा निर्णय चिंता करू नका, हायकोर्ट हस्तक्षेप करेल, कुणीही डिस्क्वालिफाय होणार नाही. खरंच तसंच झालं. हायकोर्टाने तारीख वाढवून दिली.
उपाध्यक्षांना काहीच करता आलं नाही. त्यानंतर ते म्हणाले, सर काही चिंता करू नका, सुप्रीम कोर्टाचे निर्णय सुद्धा असे येतील की आमचं 2.5 वर्ष सरकार चालेल. सुप्रीम कोर्टाचे निर्णय तसेच आले. Operation successful, patient died. मला आश्चर्य वाटतं की हा माणूस गुवाहाटीतून परत आल्या आल्या हे सांगतोय.
आपण श्याम मानव सरांचा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्यांनी अगदी स्पष्ट शब्दांमध्ये वक्तव्य केलेलं आहे. आणि श्याम मानव सर आज अंधश्रद्धा निर्मूलनचं ते काम पाहत आहेत. गेली कित्येक वर्ष ते समाजाचे रोखठोक प्रश्न हाताळत आहेत. तर यांनी त्या श्याम मानव सरांनी बोलल्याप्रमाणे या देशामध्ये लोकशाही ही उरलेली नाही आहे. तर ही लोकशाही कोणाची तरी बटीक झालेली आहे, कोणाच्या तरी हातचं बाहुलं झालेलं आहे. एका ठिकाणी एका RSSच्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलं होतं सरसंघचालकांनी त्यांच्या, की जेव्हा केव्हा आपल्या हातामध्ये सत्ता येईल, सत्ता आल्याच्या नंतर आपल्या जवळच्या 2-4 लोकांच्या हातामध्ये देशाची साधन संपत्ती सर्व द्या, म्हणजे 95% हा येथील समाज यांना दारिद्र्य भिकारी करून ठेवा. आणि दारिद्र्य भिकारी करून ठेवलं म्हणजे तुम्हाला 60-70 वर्ष राज्य करायला तुम्ही मोकळे, म्हणजे 60-70 वर्ष तुम्ही राज्य करू शकता. तर आता आपण नेमकंच बघितलं की जरांगे पाटील मुंबईला निघालेले आहेत आणि जरांगे पाटलाच्या या आंदोलनामध्ये, महिन्याभराच्या आंदोलनामध्ये मुंबईच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे GR रद्द करण्यात आले होते ते GR परत या सरकारने परत पारित केलेले आहेत. ते GR परत यांनी पास केलेले आहेत आणि परत त्या GRच्या माध्यमातून त्यांनी परत मोठी पदं जर सोडली, क्लास 1 पद जर सोडली, चतुर्थ कर्मचारी, जसं द्वितीय कर्मचारी, हे सर्व कर्मचाऱ्यांची पदं हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरली जाणार आहेत. आणि या सगळ्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मोठ्या मोठ्या कंपन्या, ह्या कंपन्या जवळजवळ या महाराष्ट्रामध्ये जे आज राज्य करत आहेत त्यांच्याच नात्यागोत्यामधल्या या कंपन्या आहेत. आणि म्हणजेच एकंदरीत त्यांनी जे म्हटलं होतं की आम्ही रोजगार देऊ, तर ह्या अशा माध्यमातून रोजगार आपल्या महाराष्ट्रामधील लोकांना अशा प्रकारचे रोजगार म्हणजे कॉन्ट्रॅक्टरी पद्धतीने रोजगार मिळणार आहे. तर आपण सर्वांनी या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आता जरांगे पाटलाचं आंदोलन चालू असताना सर्व लोकांचं लक्ष जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडे होते, त्यांच्या सभा चालू होत्या, पण त्या माध्यमातून त्यांनी विधानसभेमध्ये हे सर्व काम करून विधानसभेमध्ये हे सर्व GR pass करून ठेवलेलं आहे. तर इथून पुढील सर्व पद कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरले जाणार आहेत. तर हे असे सरकार आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आलेलं आहे. तर भविष्यामध्ये या सरकारचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये 2024मध्ये मग ते सरकार, जे सरकार आपल्या उपयोगाचं नाही ते सरकार कोणत्याही पक्षाचं असू शकतं, ते सरकार आपण त्या सरकारला हद्दपार केलं पाहिजे, त्या सरकारला सत्तेपासून आपण खाली खेचलंच पाहिजे. तरच येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या मुलांचे, आपल्या नातवांचे, आपल्या येणाऱ्या पिढीचे भविष्य हे आपण टिकवू शकतो. कारण बाबासाहेबांनी सांगितलं आहे की लोकशाही ही मी चांगल्या प्रकारे राज्यघटना देशालाही.